पिंजर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी पालक, विद्यार्थ्यांची तसेच गावातील प्रतिष्ठित लोकांची मोठी उपस्थिती होती. सालाबादप्रमाणे यावर्षीही पिंजर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेमध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. या सांस्कृतिक कार्यक्रमांमधून चांगल्या विचारांची देवाणघेवाण करण्यात आली, हे या ठिकाणी विशेष उल्लेखनीय आहे. प्रसंगी या कार्यक्रमाला जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मिर्झा जबर बेग, शाळेचे अध्यापक सोहेल sir, Razik sir, Zafar sir, Muzammil sir, Danish sir, शाळा समितीचे अध्यक्ष आसिफ खान, उपाध्यक्ष शेख राजिक, शाळेचे माजी अध्यक्ष रफिकोद्दीन, शेख मेहबूब मुन्शीजी, पंचायत समिती सदस्य जावेद खान, चंद्रभूषण जयस्वाल, माजी सरपंच अशोक लोनागरे, अशोक इंगळे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच यावेळी पालक, महिलांची मोठी उपस्थिती होती. दरम्यान पिंजर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळा ही आदर्श शाळा मानली जाते. या शाळेतील मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक हे नेहमी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करीत असतात. त्यामुळे ही शाळा अग्रेसर झाल्याचं दिसत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.